नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीच्या सहाव्या आणि अंतिम टप्प्यासाठीच्या मतदानाला सुरुवात. कांदा उत्पादकांना केंद्र सरकारचा दिलासा, 15,000 मेट्रिक टन कांदा खरेदी करणार, राज्यात कांदा खरेदीला सुरुवात. औष्णिक वीज निर्मितीचा खर्च कमी करण्यासाठी देशांतर्गत उत्पादित कोळशाच्या वापराबाबतचे निकष शिथिल करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. पनामा पेपर लीक प्रकरणी अवैध खातेधारकांवर कारवाई करण्याची केंद्रीय वित्तमंत्र्यांची ग्वाही. आणि अहमदनगरमधल्या पाथर्डी पंचायतीच्या सभापतीला पाणी माफियांकडून मारहाण, डोळ्याला गंभीर दुखापत, रुग्णालयात दाखल. आणि आता सविस्तर वृत्त. पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीच्या सहाव्या आणि अंतिम टप्प्यातल्या मतदानाला आज सकाळी 7 वाजता सुरुवात झाली. या टप्प्यांतर्गत विधानसभेच्या 25 जागांसाठी मतदान होत आहे. पूर्व मिदनापूरमधल्या 16 आणि कूचबिहार जिल्ह्यातल्या 9 जागांचा त्यात समावेश आहे. 58 लाख मतदार 170 उमेदवारांचं भवितव्य निश्चित करणार आहेत. या मतदानासाठी अतिशय कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली असून केंद्रीय सुरक्षा दलाच्या 361 तुकड्या आणि राज्य पोलीस दलाचे 12,000 कर्मचारी तैनात आहेत. कांद्याच्या भरघोस उत्पादनामुळे किमती घसरल्यानं अडचणीत आलेल्या कांदा उत्पादकांना मदत करण्यासाठी केंद्र सरकार 15,000 टन कांदा खरेदी करणार आहे. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी काल लोकसभेत ही माहिती दिली. या अंतर्गत नाशिकमध्ये खरेदीला आधीच सुरुवात झाली असून राजस्थानसह सर्वत्र कांदा उत्पादक राज्यात केंद्र सरकारनं पथकं पाठवल्याचं त्यांनी सांगितलं. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणी भ्रष्टाचार झाला ही वस्तुस्थिती असून त्यातून नेमका कोणाचा फायदा झाला हे देशाला समजलं पाहिजे, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी सांगितलं. 3600 कोटी रुपयांच्या या घोटाळ्याप्रकरणी राज्यसभेत चर्चा झाली, त्यावर उत्तर देताना ते बोलत होते. इटलीच्या न्यायालयानं या प्रकरणाच्या तपशिलांवर प्रकाश टाकला असून हेलिकॉप्टर्सची खरेदी वाढीव किमतीनं झाल्याचं उघड झालं आहे, असंही पर्रीकर म्हणाले. सीबीआयकडे मार्च 2013मध्ये या प्रकरणी तक्रार दाखल झाली होती. मात्र सीबीआयनं 9 महिने प्रथम तपासणी अहवाल सक्तवसुली संचालनालयाकडे पाठवलाच नाही आणि त्यानंतर संचालनालयानंही जुलै 2014 पर्यंत त्यावर काहीच कार्यवाही केली नाही, याकडेही संरक्षण मंत्र्यांनी लक्ष वेधलं. पर्रीकर यांनी तपशीलवार लेखी निवेदन वाचून दाखवल्याबद्दल विरोधी पक्षाच्या सदस्यांनी आक्षेप घेतला. या प्रकरणी झालेल्या वादळी चर्चेत भाजपा आणि काँग्रेसनं परस्परांवर आरोप केले. या प्रकरणाची चौकशी सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली व्हावी ही काँग्रेसची मागणी सरकारनं फेटाळल्यानं काँग्रेस सदस्यांनी सभात्याग केला. आज सकाळी 11 वाजता ही चर्चा पुन्हा सुरू होणार आहे. औष्णिक वीजनिर्मितीचा खर्च कमी करण्याच्या उद्देशानं देशांतर्गत उत्पादन झालेल्या कोळशाच्या वापराबाबतचे निकष केंद्र सरकारनं शिथिल केलेत. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयाला मान्यता देण्यात आली. या निर्णयामुळे वीजनिर्मितीचा खर्च प्रति युनिट 40 ते 50 पैशांनी कमी होणार आहे. त्यामुळे पुढच्या 4 ते 5 वर्षात दरवर्षी 25 ते 30 हजार कोटी रुपयांची बचत होईल, अशी माहिती केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर बातमीदारांना दिली.
हमने एक उसको सेकेंड स्टेज ऑफ रिफॉर्म और जिसमें बहुत ज्यादा फ्लेक्सिबिलिटी, जिससे efficient utilisation of domestic coal हो सके, उसका आज कैबिनेट ने मंजूरी दी है। इसके तहत अब कोयले की लिंकेज इंडिविजुअल प्लांट को देने के बदले स्टेट वाइज होगी। तो जितने कोल एक स्टेट के अलग अलग प्लांट्स को दिया गया है, वो सबको कंबाइन करके उस स्टेट को कुल उतने मिलियन टन कोयला अलॉट हो जाएगा।
केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत इतरही महत्वाचे निर्णय घेण्यात आले. कतारसोबत माहिती, दळणवळण, तंत्रज्ञान क्षेत्रात सहमतीपत्राला मंजुरी देण्यात आली. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात युरोपीय संघासोबत सहकार्यविषयक कराराला आणखी 5 वर्ष मुदतवाढ द्यायलाही मंजुरी देण्यात आली. त्यामुळे हा करार 2020 सालापर्यंत कायम राहणार आहे. परदेशांमध्ये अवैध खाती बाळगणाऱ्या व्यक्तींना त्यांची मोठी किंमत चुकवावी लागेल असं सांगत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी या खातेधारकांवर कठोर कारवाईचे संकेत दिले आहेत. आशियाई विकास बँकेच्या वार्षिक परिषदेच्या पार्श्वभूमीवर ते जर्मनीत फ्रँकफर्ट इथं बातमीदारांशी बोलत होते. पनामा पेपर लीक प्रकरणात ज्या भारतीयांची नावं जाहीर झाली आहेत त्यांना प्राप्तिकर विभागानं नोटीस पाठवली असून त्यांच्याकडून याबाबतचा तपशील मागवला आहे. या खातेधारकांच्या प्राप्तिकर परताव्यातल्या माहितीशी त्याची पडताळणी केली जाणार आहे असं जेटली यांनी सांगितलं. या खातेधारकांनी दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांच्या खात्यांची वैधता तपासली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. छत्तीसगडमध्ये बलरामपूर जिल्ह्यात एक खासगी प्रवासी बस पुलावरून कोसळून झालेल्या अपघातात 13 प्रवासी ठार तर 53 जण जखमी झाले. ही बस झारखंड राज्यातल्या गढवा इथून छत्तीसगडमध्ये रायपूर इथं जात असताना काल रात्री हा अपघात झाला. एका वळणावर अचानक समोर आलेल्या दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटलं आणि बस नदीच्या कोरड्या पात्रात कोसळली. जखमींपैकी 16 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती बलरामपूरच्या पोलीस अधीक्षकांनी दिली आहे.
पंढरपुरातल्या चंद्रभागा नदीतल्या पाण्याचं शुद्धीकरण करण्यासाठी शासनानं नमामी चंद्रभागा हा महत्त्वाचा प्रकल्प हाती घेतलाय. याबाबतचा आराखडा तयार करण्यासाठी देशातल्या तज्ज्ञांची लवकरच पंढरपूर इथं परिषद घेण्यात येईल, अशी माहिती वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. पंढरपूर इथं नमामी चंद्रभागा अभियानासंबंधी आयोजित बैठकीत ते बोलत होते. या परिषदेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनाही निमंत्रित करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकल्पासाठीच्या कायदेशीर तरतुदीचा विचार करून आराखडा तयार केला जाईल, असं ते म्हणाले. नदी शुद्धीकरणासाठी जगभरातले विठ्ठलप्रेमी तसंच तज्ज्ञांच्या सूचना जाणून घेण्यासाठी संकेतस्थळ तयार केलं जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. गावांचा विकास झाला तरच देशाचा विकास शक्य होणार आहे. गावांच्या विकासात ऊर्जा उपलब्धतेचं महत्त्व लक्षात घेऊन केंद्र सरकारचे प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरात वीज पोहोचवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत.
सध्याच्या काळात ऊर्जेचं महत्त्व अनन्यसाधारण असून ग्रामीण भागाच्या विकासामध्ये ऊर्जेची उपलब्धता महत्त्वाची ठरते. प्रत्येक गावाला प्रगतीपथावर नेण्यासाठी प्रत्येक गावात वीज पोहोचवण्याचं लक्ष्य केंद्र सरकारनं निर्धारित केलं आहे. त्यासाठीच दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजना सरकारनं सुरू केली आहे, जिच्या माध्यमातून कृषी आणि बिगर कृषी क्षेत्रात वापरली जाणारी वीज असं वर्गीकरण करता येऊ शकेल. गावातल्या ऊर्जा वितरणाच्या तंत्रज्ञानातही सुधारणा करण्याचे प्रयत्न करता येणार आहेत. तसंच प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरात वीज जोडणी उपलब्ध होणार आहे. या कामाला गती देण्यासाठी केंद्र सरकारनं 1000 दिवसांच्या आत म्हणजेच 1 मे 2018 पर्यंत ज्या गावात आजपर्यंत वीज पोहोचलेली नाही अशा 18,452 गावांमध्ये वीज पोहोचवण्याचं लक्ष्य ठेवलं आहे. दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजना सुरू होऊन जास्त काळ झाला नसला तरी या योजनेअंतर्गत आतापर्यंत 7,445 गावांमध्ये वीज पोहोचली आहे. प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरात वीज पोहोचवण्याच्या उद्देशानं या योजनेला अधिक गतिमान करण्यासाठी ग्रामविद्युत अभियानाच्या माध्यमातून लक्ष ठेवण्यात येत आहे. दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेअंतर्गत ऊर्जा मंत्रालयानं 921 प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. त्याद्वारे देशातल्या वीज नसलेल्या 1,21,225 गावांमध्ये वीज पोहोचू शकते. तसंच मोजक्याच भागात वीज पुरवठा उपलब्ध असणाऱ्या 5,92,779 गावांसाठी संपूर्ण विद्युतीकरणाचं काम करण्यात येत आहे. गावातल्या दारिद्र्य रेषेखालील 397.45 लाख कुटुंबांना मोफत वीज पुरवठा करण्यात येत आहे.
घराघरात वीज पोहोचवण्यासाठी सरकारनं विजेच्या वितरणावर विशेष भर दिला आहे. यावर्षी वीज वाहिन्यांच्या जाळ्यामध्ये आतापर्यंतची सर्वाधिक वाढ झाली आहे. 2013-14 या वर्षात 16,743 सर्किट किलोमीटर लांबीच्या वीज वाहिन्या होत्या, तर 2015-16 मध्ये त्यात वाढ होऊन 28,114 सर्किट किलोमीटर लांबीच्या वीज वाहिन्यांचं जाळं निर्माण झालं. देशातला कोणताही गाव अंधारात राहू नये, तसंच प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण मिळावं आणि त्याला तंत्रज्ञानाचे फायदे मिळावे यासाठी केंद्र सरकारचा हा प्रयत्न आहे. कारण गावांचा विकास झाला तरच देशाचा विकास शक्य होणार आहे.
पाण्याची बेकायदेशीर वाहतूक करताना मज्जाव केल्याच्या कारणावरून पाणी माफियांनी अहमदनगरमधल्या पाथर्डी पंचायतीचे सभापती संभाजी पालवे यांना मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. पाथर्डीतल्या मिरी तासगाव जलशुद्धीकरण केंद्रातून या परिसराला पाणीपुरवठा केला जातो. इथल्या पाण्याची अवैधरित्या वाहतूक पाणी माफियांकडून होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर सभापती पालवे घटनास्थळी पोहोचले. या पाणीचोरीला त्यांनी अटकाव केला असता त्यांच्यावर हा जीवघेणा हल्ला करण्यात आला. पालवे यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर अहमदनगरच्या खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. दरम्यान पालवे यांनी केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. नांदेड जिल्ह्यातल्या नगरपालिका क्षेत्रात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी राज्याचा परिवहन विभाग आणि महाराष्ट्र टँकर लॉरी ओनर्स संघटनेनं पुढाकार घेतलाय. नुकतंच या संघटनेनं उपलब्ध केलेल्या 5 टँकर्सना नांदेडचे पालकमंत्री दिवाकर रावते यांनी रवाना केलं. आतापर्यंत नांदेड जिल्ह्यातल्या 5 नगरपालिका क्षेत्रात 15 फेऱ्यांद्वारे पिण्याचं पाणी पुरवण्यात आलं आहे. रावते यांनी या पाणी पुरवठ्यासाठी लॉरी ओनर संघटनेला आवाहन केलं होतं. त्याला संघटनेनं सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. हे टँकर्स प्रत्येकी 24,000 लिटर्स क्षमतेचे असून या टँकर्सद्वारे आतापर्यंत मुदखेड, देगलूर, मुखेड या नगरपरिषदांसह माहूर आणि नायगाव या नगरपंचायतींना 3,60,000 लिटर्स पाणी पुरवण्यात आलं आहे. वर्धा जिल्ह्यातल्या महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिकीकरण संस्थेत शहरी तसंच ग्रामीण भागातल्या युवकांना व्यवसायाभिमुख प्रशिक्षण दिलं जातं. केंद्रीय सूक्ष्म लघु उद्यम मंत्रालयाच्या वतीनं हा प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जात आहे.
शहरी तसंच ग्रामीण भागातल्या युवा वर्गाला रोजगार मिळावा या दृष्टीनं त्यांना आवडीनुरूप व्यवसाय सुरू करता येण्यासाठी महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिकीकरण संस्थेत प्रशिक्षण दिलं जातं. या संस्थेत जैव प्रसंस्करण आणि वनौषधी, ग्रामीण शिल्पकला, अभियांत्रिकी, खादी तसंच वस्त्रनिर्माण, रासायनिक ग्रामोद्योग, ऊर्जा व्यवस्थापन आदीशी संबंधित प्रशिक्षण देतात. दरवर्षी या संस्थेतून हजारो विद्यार्थी प्रशिक्षण घेऊन रोजगार मिळवत आहेत, स्वतःचा व्यवसाय उभारत आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत गडचिरोली, नागपूर आणि हरियाणामध्ये या संस्थेमार्फत LED bulbs बनवण्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे.
पंतप्रधानांनी जी अपील केलेली आहे, सौर ऊर्जेचा वापर, सोलर बल्बचा वापर, सोलर लॅम्पचा वापर, तर आम्ही या ठिकाणी मुला मुलींना एक महिन्याचं आणि किंवा 15 दिवसाचं, जे ITI trade असतील, MCVC असतील, ते 15 दिवसात शिकतात आणि जे एकदमच रॉ आहे, ज्यांना अबकटपासून शिकवावं लागतं, त्यांना एक महिना लागतो.
या संस्थेतून प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया बोलक्या आहेत.
यहाँ से मैंने PCB, bare PCB, assembling, LED light, solar light, AC पे बल्ब लाइट चलना, मैंने और इसके सोलर पैनल के बारे में काफ़ी जानकारी ली। इस जानकारी को मैं अपने शहर हरियाणा स्टेट में ले जाकर अपनी मैन्युफैक्चरिंग पैनल प्लांट के थ्रू और पूरे ही अपने इलाके में डिस्ट्रीब्यूट करना चाहता हूँ।
सोबतच माझे मित्र आहेत. ते LED काय आहे नेमकं, LED कसं तयार होते, LEDमुळे कोणते फायदे आहेत, हे आम्ही माहीत करण्यासाठी इथंपर्यंत आलेलो आहोत.
संस्थेतून प्रशिक्षण पूर्ण करून बाहेर पडलेल्या या युवकांच्या मनात स्वतःचा उद्योग सुरू करण्याचा आत्मविश्वास दिसून येतो.
राष्ट्रीय सागरी शोध आणि बचावकार्य क्षेत्रातल्या मुख्य भाग असणाऱ्या भारतीय तटरक्षक दलाच्या वतीनं 7व्या search and rescue workshop and एक्सरसाइजचं अरबी समुद्रात आयोजन करण्यात आलं. 2 दिवस चाललेल्या या कार्यशाळेत समुद्री शोध, बचाव कार्य अशा नियोजनाबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. समुद्रातल्या दुर्घटनाग्रस्त विमानातून प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्याचे प्रयत्न विविध यंत्रणांच्या समन्वयाने पार पाडण्याची चित्तथरारक प्रात्यक्षिकं यावेळी दाखवण्यात आली. हवामान. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात परभणी इथं सर्वात जास्त 44.5 सेल्सिअस अंश तापमानाची नोंद झाली. येत्या 36 तासात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीच्या 6व्या आणि अंतिम टप्प्यासाठीच्या मतदानाला सुरुवात. कांदा उत्पादकांना केंद्र सरकारचा दिलासा, 15,000 मेट्रिक टन कांदा खरेदी करणार, राज्यात कांदा खरेदीला सुरुवात. औष्णिक वीज निर्मितीचा खर्च कमी करण्यासाठी देशांतर्गत उत्पादित कोळशाच्या वापराबाबतचे निकष शिथिल करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. पनामा पेपर लीक प्रकरणी अवैध खातेधारकांवर कारवाई करण्याची केंद्रीय वित्तमंत्र्यांची ग्वाही. आणि अहमदनगरमधल्या पाथर्डी पंचायतीच्या सभापतीला पाणी माफियांकडून मारहाण, डोळ्याला गंभीर दुखापत, रुग्णालयात दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.